रोजच्या उपयोगात येणाऱ्या किचन टिप्स. टिप्स नंबर 1, तूर डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातल्यास आमटीला छान आणि वेगळी चव येते. टिप नंबर 2, पुलाव करताना तांदळाच्या दीडपट पाणी घालावे. तांदूळ अर्धा तास भिजत घालून कुकरला 2 शिट्ट्या कराव्यात. यामुळे भात मोकळा होतो. टिप नंबर 3, कोणत्याही पदार्थात पनीर वापरायचे असल्यास पनीरचे तुकडे करून घ्या आणि एका भांड्यात उकळते गरम पाणी घेऊन त्यात हे तुकडे 10-15 मिनिटे ठेवा. मग एका चाळणीत 5 मिनिटे पनीर ठेवा. आता हे सॉफ्ट पनीर हव्या त्या डिशमध्ये वापरण्यासाठी तयार आहे. टिप नंबर 4, गुळाच्या पोळ्या करताना पोळ्या खूप जाड किंवा खूप पातळ नसाव्यात. पातळ झाल्यास आतील सारण तव्याला चिकटण्याची शक्यता असते. जर आतील सारण कडेपर्यंत जात असेल तर पोळ्या कट करून घ्याव्यात. टिप नंबर 5, 3-4 दिवस लिंबू ताजे राहण्यासाठी त्यावर नारळाचे तेल लावून फ्रीजमध्ये ठेवा. वापरतेवेळी फ्रीजमधून काढून अर्धा तास कोमट पाण्यात घालून मग चिरा. टिप नंबर 6, पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट किसून घालावे. यामुळे पावभाजीला छान रंग येतो. टिप नंबर 7, पावभाजी करताना पाव एकसारखे कापले जावेत यासाठी एका भांड्यात गरम पाणी ठेवावे आणि त्यात बुडवून गरम झालेल्या सुरीने पाव कापावा. यामुळे पाव चांगले कापले जातात. टिप नंबर 8, तळणीचे मोदक मंद आचेवरच तळावे. मोठ्या आचेवर तळल्यास तापलेल्या तेलामुळे बाहेरून तळलेले वाटतात व आतून कच्चे राहतात आणि लगेच मऊ पडतात. टिप नंबर 9, आदल्या दिवशीच्या उरलेल्या वरण भातात गव्हाचे डाळीचे पीठ, तिखट, मीठ, हळद, जिरेपूड, चिरलेला कांदा, लसूण घालून केलेले थालीपीठ चवीला छान लागते. टिप नंबर 10, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही. टिप नंबर 11, तुरीची डाळ शिजवताना त्यामध्ये थोडे तेल आणि लसणाची एक पाकळी टाकावी. यामुळे डाळ लवकर शिजते आणि ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. टिप नंबर 12, पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध आणि बेसन मिसळा, पुऱ्या खुसखुशीत बनतील. टिप नंबर 13, तुरीची डाळ व मुगाची डाळ मिक्स करून वरण बनवल्यास ॲसिडिटी होत नाही. टिप नंबर 14, मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करा. टिप नंबर 15, डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोहे भिजून घाला.
टिप नंबर 16, दही जास्त आंबट झाल्यास त्यात 3-4 कप पाणी टाकावे आणि थोड्या वेळाने ते पाणी काढून एखाद्या कुंडीत टाकावे. यामुळे दह्याचा आंबटपणा कमी होतो. टिप नंबर 17, भात करताना तांदूळ धुवून त्यावर मीठ टाकून ठेवावे आणि भांड्यात तूप टाकून त्यावर धुतलेले तांदूळ टाकून गरम पाणी टाकावे. यामुळे भाताची चव चांगली लागते. टिप नंबर 18, बटाटे शिजवताना गरम पाण्यात लिंबू टाकून बटाटे शिजवावेत. बटाटे लवकर शिजतात. टिप नंबर 19, मटार शिजवताना मटारचा रंग हिरवा राहावा यासाठी पाण्यात थोडी साखर घालावी. टिप नंबर 20, हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर खायचा सोडा चोळावा. टिप नंबर 21, साबुदाणा खिचडी लुसलुसीत होण्यासाठी ती अर्धवट शिजल्यावर त्यात 2 चमचे दूध घालावे. टिप नंबर 22, मसाल्यात हिंगाचे खडे ठेवावे. मसाले वर्षभर टिकतात. टिप नंबर 23, गरमागरम इडली इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे. यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट निघतात व चिकटत नाही. टिप नंबर 24, भेंडीची भाजी शिजवताना त्यात 2 चमचे दही घालावे. यामुळे भाजी चिकट होत नाही. टिप नंबर 25, छोले रात्री भिजवताना त्यात मूठभर हरभरा डाळही घालावी. त्याने छोले रसदार आणि दाट होतात. टिप नंबर 26, सुके खोबरे खराब होऊ नये यासाठी ते तूरडाळीत ठेवावे. टिप नंबर 27, भाजी खारट झाल्यास त्यात उकडलेला बटाटा घालावा किंवा अख्खे शेंगदाणे घालावे. यामुळे खारटपणा मोडण्यास मदत होते. टिप नंबर 28, पालेभाज्या सुकल्यास पाण्यात 1 चमचा व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालून त्या पाण्यातून काढल्यास भाज्या टवटवीत राहतात. टिप नंबर 29, लसणाची साल लवकर निघण्यासाठी लसणाच्या पाकळ्यांना थोडा गोड्या तेलाचा हात लावावा. टिप नंबर 30, खारकेची पूड लवकर होण्यासाठी खारीक व खोबरे एकत्र मिक्सरमध्ये बारीक करावे. टिप नंबर 31, वेलदोड्याची पूड करताना वेलदोड्याच्या दाण्याबरोबर थोडी साखर टाकावी आणि पूड बारीक होण्यासाठी वेलदोडे थोडे गरम करून घ्यावेत. टिप नंबर 32, मीठ मिरच्यांचा खरडा काही वेळाने काळा पडतो. त्यासाठी खरडा करताना थोडा लिंबू पिळावा, त्यामुळे रंग हिरवागारच राहील. टिप नंबर 33, पराठ्यांसाठी पीठ भिजवताना कणकेत 2 चमचे मैदा घातल्यास पराठे खुसखुशीत होतात.
टिप नंबर 34, मुळा किसून झाल्यावर जे पाणी सुटते ते टाकून न देता आमटीला घालावे, स्वाद चांगला येतो. टिप नंबर 35, किसणीवर गूळ किसताना किसणीला किंवा विळीला तेलाचा हात लावावा, गूळ चिकटत नाही. टिप नंबर 36, गुळाच्या पोळ्या करताना पिठात थोडे डाळीचे पीठ मिसळल्यास पोळी भाजताना गूळ वितळून पोळी बाहेर येत नाही व पोळ्याही खुसखुशीत होतात. टिप नंबर 37, पुरणपोळीचे पुरण सैल झाल्यास थोडा वेळ सुती कापड्यावर पसरून ठेवावे. टिप नंबर 38, अळूच्या वड्या करताना पाने स्वच्छ पुसून थोडेसे तेल लावावे आणि वरून पीठ पसरावे, यामुळे वड्या क्रिस्पी होतात. टिप नंबर 39, फरसबी, मटारचे दाणे, भोपळी मिरची इत्यादी भाज्या शिजवताना आधी हळद मीठ घातलेल्या पाण्यात भाज्या शिजवाव्या, यामुळे रंग हिरवागार राहतो. टिप नंबर 40, भेंडीची भाजी करताना भाजीत चिमूटभर हळद घालावी, भाजीचा रंग हिरवागार राहतो. टिप नंबर 41, कलिंगड, खरबूज यांच्या बिया कडक उन्हात वाळवाव्या, नंतर सोलून साठवून ठेवाव्यात. पदार्थ गार्निशिंग करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. टिप नंबर 42, पालकाच्या भाजीत पुदिन्याची पानं घालून वरून लिंबू पिळल्यास स्वाद वाढतो. टिप नंबर 43, गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नसेल तर एखाद्या जाड कागदावर किंवा प्लास्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. टिप नंबर 44, पीठ चाळताना त्यात 1 रुपयाचा कॉईन टाका, पीठ लवकर चाळले जाईल. टिप नंबर 45, सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यात कढीपत्त्याची 2-3 पाने टाकावीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.